तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाये तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक साथ वीस विसर्जन.
एकच वादा, एकच वादा.
माननीय खासदार सुनील तटकरे साहेब हे शुभेच्छा देतील.
आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सव्वीसाव्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने ध्वजारोहणाच्या प्रसंगी उपस्थित असलेल्या खासदार सुनेत्रा वहिनी, पक्षातील माझे सर्वच राष्ट्रीय राज्य पातळीवरतील पदाधिकारी, विधिमंडळातील सदस्य, सदस्य भगिनी, उपस्थित माझ्या सर्वच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सव्वीसावा गौरवशाली वर्धापन दिन आपल्या सर्वांचे लाडके नेते, राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार अजितदादा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संबंध राज्यभर प्रचंड उत्साहाच्या वातावरणामध्ये साजरा केला जात आहे. सव्वीसावा वर्धापन दिन बाणेवाडीच्या या ऐतिहासिक भूमीत या ठिकाणी साजरा होत असतानाच उद्याच्या भवितव्याची वाटचाल, पक्ष, पक्ष संघटना, पक्षाची विचारधारा आणि स्वर्गीय चव्हाण साहेबांनी आम्हाला जो विचार दिला, बहुजन समाजाचा व्यापक विकास करायचा असेल तर सत्तेमधला सहभाग, अशा अनेक विषयांच्या संदर्भामध्ये या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने एक वेगळी ऊर्जा, वेगळी स्फूर्ती, आत्मविश्वास विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण दादांच्या नेतृत्वाखाली दाखवला, त्याचीच पुनरावृत्ती आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांना त्या ठिकाणी करायचं आहे. पुन्हा एकदा वर्धापन दिनाच्या आपल्या सर्वांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.